भाग आहे तो आहे गणपतीच्या नैवेद्यासंदर्भातला, किंवा तुम्हा लोकांना बऱ्याच जणांना माहीत नसलेली एक गोष्ट सांगण्यासाठी हा भाग आहे. ज्यावेळेस आपल्याकडे गणेश स्थापनेसाठी guruji येतात किंवा आपण कोणत्या तरी गुरुजींना बोलवतो किंवा guruji अगदीच नाही मिळाले तर आपण घरच्या घरी गणपती बसवतो. पण हा घरच्या घरी गणपती जरी बसवला तरी आपल्याकडे जे गणेश पूजनामध्ये आपण मोदक करतो ह्या मोदकांचं एक वाण हे गुरुजींना सुद्धा द्यायचं असतं. गणपतीला जसे आपण 21 मोदक देतो तसेच 21 मोदक गुरुजींना दान स्वरूपामध्ये द्यायचे असतात. त्याचबरोबर गुरुजींना शिधा दान करायचं असतं, कारण या दिवशी ब्राह्मण हा गणेश स्वरूप असतो आणि त्याच्यामुळे त्या भटजींना अन्नदान किंवा शिधा दान करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. शिधादानामध्ये सुद्धा बरेच नियम आहेत. खरं तर कुठल्याही ब्राह्मणाला दान करताना किंवा अन्न देताना ते 1 वर्ष, 1 महिना, 1 दिवस या प्रमाणामध्ये द्यावं. आणि हेही आपल्याला शक्य नाही झालं तर किमान 3 ओंजळ भरतील एवढं तरी धान्य आपल्याला दान करता आलं पाहिजे, तरच ते दान पूर्ण होतं. कुठलाही शिधा दान करताना कोणालाही जेव्हा तुम्ही शिधा दान करत असाल तर त्याच्यामध्ये पूर्णान्न असलं पाहिजे. अर्थात पूर्णान्नामध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश होतो? सगळ्यात महत्त्वाचं असतं तांदूळ, गहू, तूप, तेल, डाळ आणि भाजी. ह्या 5 ते 6 वस्तू ह्या तुमच्या शिध्यामध्ये असायलाच पाहिजेत. मला वाटतं ही सगळ्यात महत्त्वाची आणि वेगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर यावर्षी गणपती बाप्पासाठी 21 मोदक बनवताना तुमच्या जवळच्या गुरुजींसाठी सुद्धा 21 मोदक बनवा, कारण 21 मोदक जरी आपण गणपतीला देत असलो तरी ते 21 मोदक श्री गणेश खात नाहीत. त्याच्या मागे सुद्धा एक कथा आहे. 20 गण आहेत आणि एक गणपती आहे, त्यामुळे गणपतीला नैवेद्य दाखवताना फक्त 21 करू नका, त्याच्याबरोबर गणपतीचे आणखीन 4 गण सुद्धा असतात. सो त्या 4 गणांना सुद्धा नैवेद्य दाखवा. 20 गण हे त्याच्या सोबत असतात आणि 4 गण हे त्याच्या रक्षक या ह्याच्यामध्ये असतात. त्यामुळे गणपतीला नैवेद्य दाखवताना ह्या सगळ्या गोष्टींची नक्की काळजी घ्या. धन्यवाद.
कंठस्थल मदमस्तक झूले शशि बहारी.